होया, काल पोरग्याचा मेसेज आलता इंस्टाला मला.
अरे ते सोड, त्या परवा एका पोरग्या चेष्टा केली, तुला आठवते काय?
होय, आठवते की.
काय मला शेवट अहो नारू बसला की इथं.
अरे नारूचा मित्र पण बसलाय की.
चल चल, चेष्टा करू चल.
त्याची मज्जाच करा, चल.
काय काय दोघं मित्र निवांत बसलायसा?
होय, निवांतच बसलेलो. बोलाय, काय म्हणताय?
अरे नारू, तुझा मित्र परवा पार्टी देणार होता, आज देतोय ना हो?
अ, आज देतो की.
एक मिनिट हा भावानो, जरा काम आहे, लगेच जाऊन येतो. चल.
अरे काय झालं?
अरे मला माहिती आहे तुझ्याकडे पैसे नाहीत. हे हजार रुपये घे आणि सगळ्यांचं बिल भागव आणि मी दिलोय म्हणून सांगू नको कोणाला.
अरे पण.
अरे पण बिन काय सांगू नकोस. मी आता जातो, तू दोन मिनिटानंतर ये.
बघ गण्या, आजची जुळणा केलोय.
मग भावानो, काय काय नाही?
अरे नारू, दोन मिनिटं म्हणून पाच मिनिटं कुठे गेलतास?
आणि ते ना हो, तुझा मित्र कुठे आहे तो?
अरे दोन मिनिटं थांब, हाय की इथंच. थांब, त्याला फोन लावतो. अरे बाबा, कुठं आहेस? ये की रे.
अरे भावा, इथं पप्पाला ऍडमिट केले रे, त्यामुळं दवाखान्याला आलोय. संध्याकाळी येऊन भेटतो की तुला.
अरे दोन नंबर टेबल एक नाईन्टी लाव रे.
अरे रांडचा.
हो दादा, लिंबू कितीला आहे?
पाच रुपयाला एक.
पाच रुपयाला एक आहे? हो दादा, लिंबू किती रुपये?
दहा रुपयाला एक.
दहा रुपयाला एक? आईन तर वीस रुपये दिल्या. दहा रुपयाचं आईस्क्रीम खातो आणि त्या मामाकडे पाच रुपयाचं दोन लिंबू घेतो. हो दादा, दहा रुपये घ्या आणि दोन लिंबू द्या.
दादा, लिंबू आत्ताच संपलं.
काय सांगायला मामा? अहो मामा, दहाचा आईस्क्रीम मामा दहा रुपये परत घेऊन आले. आमची आई मारते हो मामा. बघाय की हाय काय काय कोण दुसरं मामा. बघा की हो, आईले मारते हो आमची मामा. द्या की हो मामा असलं तर.
अरे उम्या, काय आलं?
मामाने मगाशी मला म्हणले दहाला दोन लिंबू आहेत आणि आता सपलं म्हणाले. त्याला सांग की रे दादा निवृत्ता.
दहा रुपये मला दे. चल, तुला सांगतो.
सबके सब चोर हैं साले.
और इस बार तो छक्के के लिए तैयार है.
ए बॉल पकड रे उम्या, बॉल पकड.
जबा ए जबा ए मा मायो ए जबा ए ए जबा या जबा मायो या जबा ए जबा मायो मायो.
अरे या रांडाच्याला कशाला घ्यायला घेतलायस रे? तुझ्यामुळे कॅच सुटला इथं.
या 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 गाणी घालूया मायो.
केस काय खतरनाक लावडी केलायस की.
हो दादा, ऊन लय लागा लागले, थोडं पाणी मिळेल काय?
ताण लागल्या, जा तिथं पानपट्टीत जा आणि आमचं नाव सांगून बाटली घ्यायचा जा पाण्याची.
Thank you दादा, thank you. ओ दादा, एक बिसलेरी बॉटल द्या. अहो का त्यांनी सांगितलं. धन्यवाद दादा, तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून तर अजून माणुसकी जिवंत आहे.
अरे काय विषय नाही रे बाबा, पाणी पाजणं सुद्धा पुण्याचं काम आहे, लक्षात ठेव. एक काम कर, हे घे वीस रुपये आणि त्या पानपटेल दे जा.
हे घ्या दादा तुमचं पैसे.
अरे वीस रुपये नाही रे, दोनशे रुपये.
दोनशे रुपये? एका बिसलेरीचा दोनशे रुपये?
अरे मगाचपासून त्या रांडे यांनी सोडा, सिगरेट, मावा खाऊन दोनशे रुपये उधारी गेला, ते कोण देणार?
तुमच्या आईचा दाना यांच्या.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं.